डॉक्टर लगदिवेंच्या विझोरा येथील शेतशिवारातील महाकाय अजगराला सर्पमित्राने दिले जीवदान, सोडले जंगलात. सध्या मोठ्या प्रमाणात नाग, घोणस, अजगर हे नैसर्गिक अधिवास सोडून भक्ष्याच्या शोधात मानवी वस्तींमध्ये घुसत आहेत. दिनांक तेवीस मे रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास तब्बल बारा फूट लांबीचा इंडियन रॉक पायथॉन जातीचा महाकाय अजगर डॉक्टर लगदिवे यांच्या विझोरा येथील शेतशिवारातील शेतामधील फार्म हाऊसमध्ये असलेल्या पाण्याच्या टाकीमध्ये आढळून आला. येथे काम करणारे दिनकर कांबळे यांना हा अजगर निदर्शनास पडला असता त्यांनी लागलीच याची माहिती सर्पमित्रांना कळवली. यात सर्पमित्र कुमार सदाशिव, सर्पमित्र सूरज सदाशिव, सर्पमित्र प्रशांत नागे, शुभम नुप्रनारायण, शुभम गायकवाड, भरत बोरे, संदीप शेगोकार घटनास्थळी धाव घेत वन विभागाचे अधिकारी थोरात यांच्या सहकार्याने या अजगराला मोठ्या शिताफीने पकडून जंगलात सोडले आहे. अजगराला ताब्यात घेताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला.